पहिले जाऊ दे. मगाशी पण ऐका ना.
तुम्ही इकडे उभे राहा. नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहता News eleven Maharashtra. मी आता विरार पूर्वेला साईनाथ नगर नाक्यावर आहे. अ, वेस्टचं कव्हरेज आपण दिवसभरामध्ये दाखवलं. विरार ईस्टच्या लोकांचं म्हणणं आहे की विरार ईस्टला आपण कव्हरेज दाखवत नाही. तर विरार ईस्टला फुलपाड्याला जो आरजे नाका म्हणतात तो फुलपाड्याला अ, तिकडे आरजे नाका, त्यानंतर मनवेलपाडा आणि साईनाथ नगर नाका अशा तीन ठिकाणी अ, शहर पोलीस आणि ट्रॅफिक पोलिसांकडनं तपासणी आणि कारवाई सुरू होती. आता रात्रीचे सव्वा आठ वाजून गेलेले आहेत, अ, सव्वा आठ वाजलेले आहेत. अ, तर आता सुद्धा इकडे अ, ट्रॅफिक पोलिसांची कारवाई सुरू आहे. पोलिसांच्या आकडेवारीनुसार विरार पूर्वेला ड्रंक अँड ड्राईव्हच्या म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर बारा अ, जणांवर बारा केसेस करण्यात आलेल्या आहेत आणि अ, इतर दहा केसेस अशा अ, केसेस इकडे झालेल्या आहेत. जर इकडे आपण बघितलं तर अ, हा सगळ्यात गजबजलेला परिसर आहे आणि अ, चलानची मशीन पोलिसांच्या हातामध्येच आहे. अ, विरार ईस्टला जर बघितलं तर अ, विरार ईस्टला आता सुद्धा एक जण असं झा- आ- एक मॅटर असं झालेलं आहे की कारवाई अजून सुरूच आहे आणि अ, त्याला जर एक मिनिट बोलवा ना त्यांना, त्यांना बोलवा, त्यांच्याकडे मशीन आहे. जर आ- जर विरार ईस्टला जर आपण बघितलं तर विरार ईस्टला आता सुद्धा एक जे मॅटर आले ते अ, असंच आहे की अं, दारू पिऊन एका बाईकला रिक्षा चालकाने अ, ठोकर मारलेली आहे, त्यामुळे गर्दी जमली आहे ती आणि दिवसभर अ, दिवसभर इकडे कारवाई झालेली आहे. ही हीच ती मशीन जी की वेस्टला पण आहे, ईस्टला पण आहे. ब्रेथ अनालायझर मशीन अजूनही पोलिसांची तपासणी सुरू आहे. तर आता जे अ, गर्दी जमली आहे ती रिक्षा चालकाने अ, रिक्षा चालकाने टू व्हीलरला ठोकर मारली आहे ना मागून दारू पिऊन, टू व्हीलरने उलट आहे म्हणजे दोघं एकमेकांवर वेगळं सांगतायत, दोघं वेगवेगळं सांगतायत की टू व्हीलरने रिक्षा रिक्षाला ठोकर मारली आहे अ, दारू पिऊन असं म्हणतात. खरं खोटं त्यांचं त्यांना माहिती. पण अ, हा साईनाथ नगरचा नाका गजबजलेला सगळ्यात वर्दळीचा असा हा परिसर आहे. या ठिकाणी सुद्धा पोलिसांची आज दिवसभर कारवाई सुरू होती. ट्रॅफिक पोलिसांच्या केसेस वेगळ्या आणि शहर पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी कारवाई केलेली आहे. विरार ईस्टच्या लोकांचं म्हणणं आहे की मी इकडे येत नाही, त्यामुळे मी इकडे येऊन आता या या ठिकाणी कारवाई अ, चं live केलेलं आहे. आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद. तर तशा मिळून पूर्ण विरार नालासोपारा, विरार पूर्व पश्चिम आणि नालासोपारा म्हणजे विरार ट्रॅफिक ब्रँच जी आहे त्यांच्या जवळपास त्रेसष्ट केसेस ड्रिंक अँड ड्राईव्हच्या म्हणजे मद्यपी वाहन चालकांवर त्या त्रेसष्ट केसेस झाल्या आहेत अशी माहिती आता मिळते आहे. आणि एक पोलिसांचा कंट्रोल वचक राहावा यासाठी हे खूप गरजेचं होतं. तर त्या केसेस सगळ्या आज झालेल्या आहेत आणि सकाळपासून सकाळी आठ नऊ वाजल्यापासून जी सुरू झालेली कारवाई आता रात्री नऊ वाजेपर्यंत पोलिसांची कारवाई सुरू आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.